नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपण स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्या पाहिलेल्या आहेत, त्यातीलच काही समस्या आज आपण पाहणार आहोत. आरोग्यविषयक समस्या तुमच्यावर परिणाम होण्याची शक्यता वाढते. जन्माच्या वेळी दिलेले लिंग म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या जन्माच्या वेळी दिले जाणारे जैविक आणि शारीरिक स्थिती, ते त्यांच्या शरीररचना आणि इतर वैशिष्ट्यांवरती आधारित असते. महिलांवर परिणाम करणाऱ्या काही सामान्य आरोग्य समस्या आहेत आणि त्याचा धोका व्यवस्थापित करण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे आपण आज पाहूयात. पहिला आहे हृदयरोग. महिलांमध्ये हृदयरोग हे मृत्यूचे पहिले कारण आहे. हृदयविकाराच्या लक्षणांमध्ये हे समाविष्ट आहे की पहिलं लक्षण आहे छातीत दुखणे, धाप लागणे, हातांमध्ये कमकुवतपणा असेल तर त्यांना हृदयविकारांचे लक्षण म्हणून मळमळ किंवा उलट्या होण्याची शक्यता असते. आणि रजोनिवृत्तीमुळे हृदयरोग होत नसला तरी रजोनिवृत्तीनंतर काही जोखीम घटक अधिक सामान्य असतात, जसे की उच्च रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल आणि कमी इस्ट्रोजेन. त्यासाठी आपण आपली काळजी घेणे आवश्यक आहे. दुसरा दुसरी समस्या आहे तो म्हणजे स्ट्रोक. पुरुषांपेक्षा स्ट्रोकमुळे महिलांचा मृत्यू जास्त होतो. स्ट्रोकचे दोन प्रकार आहेत, रक्तस्राव किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव आणि इस्केमिक किंवा रक्तवाहिनीतील अडथळा, ज्यामुळे रक्तप्रवाह बिघडतो. जरी मूळ कारणानुसार लक्षणे बदलू शकतात, तरी स्ट्रोकच्या वैशिष्ट्यपूर्ण लक्षणांमध्ये बोलण्यात अडचण आणि हात पाय सुन्न होणे यांचा समावेश असतो. गर्भधारणा आणि स्ट्रोक यांच्यातही एक संबंध आहे. गर्भधारणेदरम्यान उच्च रक्तदाबामुळे होणारी प्रिक्लेम्प्सिया स्ट्रोकचा धोका वाढवू शकतो. हायपरकोग्युलेशन किंवा जास्त रक्त गोठण्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याचे विकार होण्याची शक्यता जास्त असते. अशा न्यूरोलॉजिकल घटना देखील गर्भधारणेदरम्यान उद्भवू शकतात. हे रक्तास्त रक्त गोठण्यामुळे रक्ताच्या गुठळ्या होण्याचे विकार होण्याची शक्यता जास्त असते. अशा न्यूरोलॉजिकल घटना देखील गर्भधारणेदरम्यान उद्भवू शकतात. हे रक्ताच्या गुठळ्या तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा प्रतिबंधित करू शकतात.
तिसरा आहे तिसरी समस्या जी आहे ती आहे मधुमेह. जरी मधुमेह हे केवळ महिलांसाठीच नसला तरी त्यामुळे महिलांमध्ये हृदयरोगाचा धोका चार पटीने वाढतो. महिलांना मधुमेहाशी संबंधित गुंतागुंत होण्याची शक्यता जास्त असते, जसे की अंधत्व, मूत्रपिंडाचा आजार आणि नैराश्य. गर्भावस्थेतील मधुमेह ही अशी स्थिती आहे की गर्भधारणेदरम्यान होऊ शकते, ज्यामध्ये तुमची ग्लुकोजची पातळी वाढते आणि इतर गुंतागुंत निर्माण होतात. हे दर शंभरपैकी किमान तीन महिलांमध्ये आढळते आणि उपचारांमध्ये निरोगी आहार, व्यायाम, रक्तातील ग्लुकोजचे निरीक्षण, इन्सुलिन इंजेक्शन आणि तोंडी औषधे यांचा समावेश असू शकतो. गर्भधारणेदरम्यान मधुमेहामुळे अनेक अडचणी येऊ शकतात, ज्यामध्ये गर्भपात आणि जन्मजात दोष यांचाही समावेश आहे. मधुमेह असलेल्या गर्भवती महिलांसाठी, विशेषतः इन्सुलिनवर अवलंबून असलेल्यांसाठी विशेष चाचणी आणि देखरेखीची आवश्यकता असू शकते. टाईप टूमध्ये मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी निरोगी वजन राखण्याचा प्रयत्न करा, व्यायाम करा आणि धूम्रपान सोडा. याची चौथी समस्या आहे मातेच्या आरोग्याच्या समस्या. लोहाच्या कमतरतेपासून ते उच्च रक्तदाबापर्यंत गर्भधारणेदरम्यान एखाद्या व्यक्तीला होणारे बदल त्याच्या आरोग्यावरती परिणाम करू शकतात. तुम्हाला वैद्यकीय समस्या असो किंवा नसो, गर्भधारणापूर्व काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे, असे नॉर्थ वेस्टर्न मेमोरियल हॉस्पिटलमधील प्रसूती आणि स्त्रीरोगतज्ञ Jessica W Kelly M D म्हणतात. उदाहरणार्थ, मधुमेह किंवा उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी गर्भधारणेची योजना आखताना या परिस्थिती शक्य तितक्या चांगल्या नियंत्रणाखाली ठेवाव्यात. ज्यांना हृदयरोग आणि न्यूरोलॉजिकल समस्यांसारख्या उच्च जोखीम असलेल्या परिस्थिती आहेत, त्यांनी त्यांच्या डॉक्टरांशी त्यांच्या काळजी योजनेबाबत चर्चा करावी. या व्यतिरिक्त वजन कमी करण्याची शस्त्रक्रिया केल्यानंतर लगेच गर्भधारणा करू नये. त्यासाठी तुम्ही नेहमीप्रमाणे व्यायाम करत राहू शकता, परंतु जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. महिलांची पाचवी समस्या ही प्रामुख्याने समस्या आहे ती म्हणजे मूत्रमार्गाचे संक्रमण.
मूत्रमार्गात संसर्ग यू टी आय तेव्हा होतो जेव्हा जंतू मूत्रमार्गात प्रवेश करतात आणि त्यांची संख्या वाढू लागते. जन्माच्या वेळी महिला म्हणून नियुक्त केलेल्या लोकांमध्ये यू टी आयज विशेषतः सामान्य आहेत, कारण त्यांच्या मूत्रमार्गाचा आकार पुरुषांपेक्षा लहान असतो. त्यामुळे मूत्राशयापर्यंत पोहोचण्यासाठी बॅक्टेरियांना लागणारा वेळ कमी होतो. यू टी आयची लक्षणे म्हणजे वारंवार लघवी होणे, लघवी करताना वेदना किंवा जळजळ होणे आणि ढगाळ लघवी. यू टी आय स्वतःहून निघून जाऊ शकते, परंतु आवश्यक असल्यास डॉक्टर अँटीबायोटिक्स लिहून देऊ शकतात. जर यू टी आय ही वारंवार होणारी समस्या बनली तर इतर चाचण्या मूत्रमार्ग सामान्य आहे की नाही हे शोधू शकतात. तुम्ही तुमची काळजी यासाठी घेतली पाहिजे. सहावी समस्या आहे ती एच पी व्ही. लैंगिक संक्रमित संसर्गाचे तीसपेक्षा जास्त प्रकार आहेत. सर्वात सामान्य एच पी व्ही. लैंगिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या सुमारे ऐंशी टक्के पुरुष आणि महिलांना त्यांच्या आयुष्यात कधीतरी एच पी व्हीची लागण होईल. एच पी व्ही ह्या अविश्वसनीयपणे सामान्य आहे. शंभरपेक्षा जास्त प्रकार आहेत. त्यापैकी किमान चौदा प्रकार कर्करोगाशी संबंधित आहेत. डॉक्टर क्ले म्हणतात, अमेरिकेत प्रमुख उच्च जोखीम प्रकार म्हणजे प्रकार सोळा आणि अठरा, जे दोन्ही गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगापूर्वीशी पूर्वीच्या कर्करोगाशी संबंधित आहेत. गर्भाशयाच्या ग्रीवेचा कर्करोग हा एकेकाळी महिलांमध्ये मृत्यूच्या सर्वात सामान्य कारणांपैकी एक होता. पॅप चाचणी किंवा एच पी व्ही स्क्रीनिंगच्या वापराने चिकित्सक कर्करोगापूर्वीच्या पेशी शोधू शकतात आणि त्यांना नष्ट करण्यासाठी उपचार देऊ शकतात, ज्यामुळे गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाचे प्रकार नाटकीयरित्या कमी होते. पुढची समस्या आहे स्तनाचा कर्करोग. त्वचेच्या कर्करोगानंतर दुसऱ्या क्रमांकावर स्तनाचा कर्क कर्करोग आहे. स्तन जागरूकता तुमच्या स्तनातील कोणतेही बदल ओळखण्यासाठी मदत करू शकते आणि तुमच्या प्राथमिक प्रदात्यासोबत शेअर करू शकते. हे तुमच्या वार्षिक शेड्यूल केल्याप्रमाणे आहे. स्तनाचा कर्करोग टाळण्यासाठी व्यायाम करणे, धूम्रपान सोडणे, चांगला आहार घेणे यासारख्या निरोगी जीवनशैलीच्या निवडी तुम्ही करून जोखीम व्यवस्थापित करू शकता. पुढची समस्या आहे ऑस्टिओपोरोसिस. हा एक आजार आहे ज्यामुळे तुमची हाडे कमकुवत होतात, ज्यामुळे त्यांना फ्रॅक्चर होण्याची शक्यता असते. रजोनिवृत्तीनंतरच्या लोकांना ऑस्टिओपोरोसिसशी संबंधित फ्रॅक्चरचा धोका जास्त असतो. इतर जोखीम घटकांमध्ये काही औषधे, लवकर रजोनिवृत्ती, कमी बॉडी मास इंडेक्स, कर्करोग उपचार आणि अनुवंशशास्त्र यांचा समावेश असू शकतो. तुम्ही तुमचे कॅल्शियम सेवन वाढवून, योग्य वजन उचलण्याच्या व्यायामासह सक्रिय राहून आणि धूम्रपान आणि जास्त मद्यपान टाळून हे धोके कमी करू शकता. आणि पुढची समस्या आहे अल्झायमर रोग. अल्झायमर रोग हा मेंदूच्या ऱ्हासाचा एक प्रकार आहे, ज्यामध्ये मेंदूमध्ये न्यूरोफायब्रिलरी टँगल्स आणि फ्लेक्स नावाचे असामान्य कण तयार होतात आणि निरोगी मेंदूच्या पेशी नष्ट करतात. अल्झायमर रोगाने ग्रस्त असलेल्या लोकांपैकी दोन तृतीयांशपेक्षा जास्त महिला आहेत. सक्रिय राहणे आणि निरोगी आहार घेणे यासारख्या निरोगी जीवनशैलीच्या निवडी मेंदूच्या आरोग्यास इष्टतम बनवण्यासाठी मदत करतात. अशा प्रकारे आप आपण आज महिलांच्या आरोग्याच्या नऊ समस्या जाणून घेतल्या. त्यामध्ये हृदयरोग, स्ट्रोक, मधुमेह, मातेच्या आरोग्याच्या समस्या, मूत्रमार्गाचे संक्रमण, एच पी व्ही चा कर्करोग, ऑस्टिओपोरोसिस आणि नववी समस्या अल्झायमर रोग. या समस्यांचा आपण आज अभ्यास केलेला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.